यानंतर तिकडे पलीकडे दर्शनासाठी आपण जाऊ शकतो. अरे वा वा वा, चला चला.
हे बाळा दे माझ्याकडे. व्हिडिओ करायचा.
आता तुम्हीच करा, मी नाही करणार. पैसे पडले. ये ना इकडे, असं कर ना, याला असं असं कर ना. बस खाली, खाली बस, खाली बस. कर, असंच कर. खाली बस ना, मांडी घाल, मांडी घाल ना. पुढे कर, कर पाणी पुढे थोडीशी, जरा असं पुढे. हा, आता पाणी कर. करा. तर हे गोदा आरतीत दीप आपण प्रवाहित करतोय आणि ही आमची इरा.